नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण श्री जालिंदर चव्हाण, अ, मुक्काम पोस्ट मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांच्या शेतावरती आलो आलेलो आहोत. तर यांनी आपली धरती ॲग्रो केमिकलची जगातील प्रथम संकरित hybrid चवळी बबली या वाणाची लागवड केलेली आहे. तर ह्या वाणाची लागवड यांनी पाच फेब्रुवारी रोजी केलेली आहे आणि याची जी लागवड केलेली आहे ती पाच बाय दोन अंतरावर केलेली आहे. तर आज याचा आठवा तोडा चालू आहे. तर तुम्ही बघू शकता, अ, साधारण ह्या चवळीचा जो अ, पहिला तोडा आहे हा साधारण पंचावन्न ते साठ दिवसाला पहिला तोडा आलेला आहे. आणि हिची तुम्ही लांबी बघू शकता, हिची लांबी तेहतीस ते चौतीस सेंटीमीटर लांब आहे आणि हिरव्या कलरच्या एकदम चमकदार अशा शेंगा आहेत. आणि हिलाचा फुटवा आणि हिला लागणारे जे फ्रुटिंग आहे, फळांची संख्या, शेंगांची संख्या ती तुम्ही बघू शकता. एकदम असं अप्रतिम असं सेटिंग झालेलं आहे. आणि आज आज रोजी इथलं टेम्परेचर जवळपास बेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे आणि अशा टेम्परेचरमध्ये पण उत्पादन, क्वालिटी आणि फ्रूट सेटिंग हिला खूप छान आहे. तर अ, आज आपण यांच्या प्लॉटला इथं व्हिजिट दिली असताना अ, यांचं एक उत्पन्न यांना एकदम छान मिळत आहे आणि साधारण मार्केटमध्ये हिला बत्तीस ते पस्तीस रुपयापर्यंत आज हिला रेट मिळ मिळत आहे. तर आपण बघू शकता, अ, संकरित चवळी बबली हिला हाय टेम्परेचरमध्ये पण सेटिंग किती आहे आणि शेंगांची संख्या किती आहे. तर माझं शेतकरी बंधूंना एक अ, अ, विनंती अशी राहील की त्यांनी पुढे भविष्यामध्ये जर त्यांना वेलवर्गीय पिकामध्ये करायचं आहे तर अ, शेतकऱ्यांसाठी जणू काही ही वरदान ठरलेली धरती सीडची जी संकरित चवळी आहे बबली, या चवळीची लागवड करावी. धन्यवाद.